This is Channels Television's breaking news.
PM किसान कार्ड रेल्वेचे प्रलंबित प्रकल्प तात्काळ मिशन मोडवर पूर्ण करावेत. केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण मंत्री रक्षाताई खडसे. जिल्ह्यात PM किसान कार्डचे 4,33,055 एवढे लाभार्थी असून उर्वरित कार्ड देण्यात ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्या पूर्ण कराव्यात. जिल्ह्यात रेल्वेकडून अनेक कामे पूर्ण असून ती मिशन मोडवर पूर्ण करावीत, असे निर्देश देऊन जिल्ह्यातील केंद्र सरकारच्या ज्या योजनांची कामे प्रलंबित आहेत त्याची यादी आपल्याला द्यावी, त्याचा पाठपुरावा आपण करणार असल्याचे प्रतिपादन केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांनी केली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित दिशा जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समितीच्या बैठकीत त्या बोलत होत्या. यावेळी खासदार स्मिताताई वाघ, आमदार सुरेश भोळे, आमदार संजय सावकारे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, ग्रामीण विकास प्रकल्पाचे संचालक RS Lokhande यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. रेल्वे विभागाकडून अमृत भारत स्टेशन योजना सुरू असून यात रावेर, सावदा, मलकापूर, चाळीसगाव, पाचोरा, जळगाव स्टेशनमध्ये विविध कामे सुरू आहेत. ते गुणवत्तापूर्ण व्हावीत यासाठी संबंधित विभागाच्या अधिकारी यांनी दक्षता घ्यावी. तसेच जिथे रेल्वे लाईनच्या खालून रस्ते आहेत त्याची उंची वाढवण्यासाठी तसेच जे रेल्वे लाईनवरूनचे ब्रिज आहेत तेही पूर्ण करावेत. जिथे काही अडचणी असतील ते सांगाव्यात, त्याचा पाठपुरावा करून प्रश्न सोडविला जाईल. हे प्रश्न लोकांच्या रोजच्या जगण्याशी संबंधित आहे, त्यामुळे यावर तात्काळ कारवाई करावी, असे निर्देश केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती खडसे यांनी दिले आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, जळगाव.